मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन आपल्या मराठी व्हिडिओमध्ये. तर माझं नाव आहे Prathamesh Admane, तुम्ही पाहता Prathamesh Admane YouTube channel. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत आहे ओलाची S1 Pro आणि एका वर्षातनी हे जे गाडी आहे हे जवळपास 18,000 किलोमीटर चाललेली आहे. म्हणजे एका वर्षात 18,000 म्हणजे जवळपास 20,000च म्हणा. आणि एका वर्षातनी या गाडीचा काय एक्सपिरियन्स आहे मी तुम्हाला सगळं सांगतो. तर आपल्यासोबत आहे त्या गाडीचे वन अँड ओनली मालक नैतिक भाऊ पाटील. तर मंडळी सगळ्यात पहिले स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर.
राम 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 भाई साराने.
<laughs> तर मला सांगा सगळ्यात पहिले की बा हे कसं काय प्लॅन बनला होता की बा ओलाची इलेक्ट्रिक घेऊ आपण, कारण आता सध्याच्या कंडिशनमध्ये जर पाहिलं तर याचे भाव बिन जास्त आहेत. त्यानंतर हे म्हणतात की बा हे गाडी पेटतात, हे होते, कारण एवढं ऊन आहे, असं आहे तसं आहे. तर मग तुमचा कसा काय प्लॅन बनला की तुम्ही हे गाडी घ्या म्हणून सांगा.
बस पहिलं आणि आखरी रिझन एकच होता की पेट्रोल टाकायचं ना गाडी, रोज पैसे मागा लागत जाय पेट्रोल टाकायले.
हम्म, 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 हम्म.
आता 4 वर्ष टेन्शनचं काम नाही आहे पेट्रोल टाकायला.
म्हणजे आता विषय कसा आहे माहिती आहे का मंडळी, आता आमचं हे कॉलेज आहे तर म्हणजे याच्या घरापासून कॉलेज हा पातूर नंदापूरचा आहे, तर याच्या घरापासून कॉलेज जवळपास आहे 45 किलोमीटर दूर. तर मग कसं आहे आता रोज पैसे मागा घरी 100 200 100 200. तर आमच्या भाऊला वाटलं की बसा होतं इलेक्ट्रिक एकदा घेऊन घ्या आणि त्यापेक्षा मग काय घरी पैसे मागाच काम नाही, नाही ते इन्स्टॉलमेंट आहे ते होऊन जाईन. आणि म्हणजे असा विषय होता आता, म्हणून यानं हे समजा इलेक्ट्रिक ओलाची S1 Pro घेतली होती. म्हणजे तेव्हा कोणकोणत्या गाड्या पाहिल्या तुम्ही दुसऱ्या आणखीन?
बजाज चेतक पाहिली होती, ॲथर पाहिली होती.
मग त्या गाड्या
ते बजाज चेतकची रेंज कमी होती, आपल्या याच्यामध्ये नव्हती ती रेंज.
हां.
मला तसं 100ची रेंज तर तशीच पाहिजे, तर मी 150ची रेंज पाहत जाऊ, तर हेच एक सापडली जास्त रेंजवाली.
हो का? म्हणजे कंपनी क्लेम करते की 150 आहे ना, 160 क्लेम करते.
160 क्लेम करते नॉर्मलच्या स्पीडनं.
आणि तुम्हाला आता मग हे म्हणजे कितीचं ॲव्हरेज देते नॉर्मल समजा एक सिंगल चार्जमध्ये?
60च्या 65च्या स्पीडनं चालवली, जसं मी रोज चालवतो, तर 110 किलोमीटर.
हां, अच्छा अच्छा, ओ my God, असं आहे का?
100च जरा सरळ सरळ.
असं असं म्हणजे जवळपास मंडळी जर आपण या गाडीचं पाहिला आता तर ही गाडी जी आहे म्हणजे एका सिंगल चार्जमध्ये जे आहे ते जवळपास 100 किलोमीटर चालते. कारण आपण नॉर्मल 60, आता रोड चांगले आहेत आमच्या इकडे, तर जवळपास 60 65 70च्या स्पीडनं गाडी चालते. म्हणजे येणं जाणं याचं होऊन जाते. येणं जाणं झाल्याच्या नंतर मी घरी चालवता का तुम्ही मग गाडी?
नाही नाही, काही कामच नाही पडत ना चालवायचं, शेतात न्यायचं, दुसऱ्या गाड्या असतात.
आणि हे 1,45,000ची घेतली होती आणि हे जवळपास गाडी चालली 20,000 किलोमीटर. दाखव रे कसं काय कुठे आहे आता 20,000 किलोमीटर? 1,000 म्हणजे 20,000 किलोमीटर जर तुम्ही 100चा आता 100 रुपये लिटरनं जर धरलं तरी जवळपास या गाडीनं 40,000 रुपयाचं पेट्रोल वाचवलेलं आहे.
40 आहे.
म्हणजे आता 1.45चीच गाडी घेतली होती तर म्हणजे 40,000चं पेट्रोल ऑलरेडी वाचलं. म्हणजे आता किती राहिले, 1,05,000 रुपये राहिले समजा हे करायचे बचत. तर अशा प्रकारे आहे मंडळी. तर तुम्ही पाहू शकता इथं काही असं काही आमचं काही फेक वगैरे काही नाही आहे कुठे. 18,649 किलोमीटर ऑल टाईम.
व्हेकल डिटेलमध्ये समजते ना सगळं.
त्यानंतर इकडे पण समजून जाते काय विषय आहे तर.
तर अशा प्रकारे आहे मंडळी ओलाची S1 Pro. मग तुम्ही आले काही वावरा गिवरा चालता काही गाडी?
नाही, ओवराच्या स्पेशल दोन गाड्या आहेत, स्प्लेंडर आणि फॅशन.
म्हणजे आता जर तुम्हाला समजा रोड वगैरे चांगला असेल तर तुम्हाला हे गाडी समजा घ्यायला पुरते. आणि समजा क्वालिटी वगैरे कशी काय वाटली या गाडीची?
क्वालिटी आपल्यावर आहे, ते चालवण्यावर. आता म्हणजे हेवी यूज आहे, तर हे टप्पर ढिले झाले थोडे, तर आणखी कंपनी जाणं काही होत नाही आपल्या इकडून. एखाद्या वेळेस गेलं की विचारून बघू.
म्हणजे आणि हे काय केलं मंडळी तुम्ही हे?
अरे ते वाजत जाय ना म्हणून ते थोडं.
ओम फो म्हणजे असा विषय आहे मंडळी, याची क्वालिटी जी आहे थोडीशी की आता आपल्या यूजवर पण डिपेंड आहे म्हणा, कारण चालवली पण भाऊने एका वर्षात 20,000 किलोमीटर.
<laughs>
असे आपल्याला दोन प्रोजेक्टर भेटून जातात. हे दोन्ही चालू राहतात का?
हो, मस्त आहे, चांगलं आहे.
लाईट उजेड वगैरे कसं काय?
अर्धा किलोमीटर पर्यंत फोकस भेटते.
आणि त्यानंतर आपल्याला इथं मोनोशॉपक भेटून जाते या सिंगल. पण आता तर दोन्हीची येऊन राहिली ना.
दोन्हीची आहे, हे पण चांगलं होतं तसं. म्हणजे आता माझ्या एवढी
म्हणजे ते पण ते जास्त कम्फर्टेबल असतील ना आता.
टप्पर ढिल्ले झाले आता गाडीची, तर शॉकअपची क्वालिटी चांगली झाली.
<laughs> हो ते तर आहे, म्हणजे चांगली आहे. यायचं असं म्हणणं आहे की बा चांगली आहे. अशा प्रकारे आपल्याला इंडिकेटर हे भेटून जातात.
गाडी चांगली आहे.
त्यानंतर हे नंबर प्लेट.
बॅटरी खूप महाग आहे, बॅटरीची प्राइस पाहून गाडी घ्यायची.
म्हणजे आता तुम्ही आम्हाला सांगा की समजा आता आमच्याजवळ समजा 1.5 लाख रुपये आहेत, समजा तुम्ही सांगा तुमच्या एक्सपिरियन्सवर काय की आता जर समजा तुम्हाला 1.5 लाख रुपये दिले तर तुम्ही कोणती गाडी घेसान, म्हणजे पेट्रोल घेसान का इलेक्ट्रिक घेसान?
ते आता आपापला यूज आहे. जसं आता डेली इन्कम असते, असा दोन नंबरचे धंद्यावाले ते बुलेट घेऊन येतात रोज, 500चं टाकतात त्याच्यात.
म्हणजे असं म्हणजे विषय कसा आहे मंडळी, आता आपल्या यूजवर डिपेंड आहे ते मेन. म्हणजे आता जर समजा तुमचा जवळपास यूज असेल तर तुम्ही हे गाडी जी आहे ते कन्सिडर करू शकता इलेक्ट्रिकमध्ये. म्हणजे चांगली आहे S1 Pro बिन काही असं याची. आणि तुम्हाला या गाडीचे निगेटिव्ह पॉईंट्स वगैरे काय वाटले सांगा.
निगेटिव्ह पॉईंट्स तर काही नाही सध्या, असं काही कुठं त्रास वगैरे नाही दिला त्याने.
आणि हे आता 18,000 किलोमीटर चालली तर असं काही झालं का कधी तुम्ही एका ठिकाणी चालले आणि रस्त्यानं म्हणतात बंद पडली असं तसं?
नाही, तेच तेच तर सांगत आहो. नाही, तेच तर सांगत आहो.
म्हणजे म्हणजे आपण याच्यावर विश्वास ठेवू शकतो की बा कुठे बिन समजा जाऊ शकतो या गाडीनं.
आधीच असं कुठं. हां, आणि मेन म्हणजे याचा जो डिस्प्ले आहे ना, तो कधी कधी हँग मारत असते ना, तर आपल्या मोबाईलला कनेक्ट असते गाडी, ज्याचं स्पेशल ॲप आहे, तर त्या ॲपद्वारे पण तुम्ही गाडी पूर्ण स्टार्ट ऑफ सगळं करू शकता.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्या डिस्प्लेचं काही काम नाही असं.
हम्म, हम्म,
आणि गाडी एक एक चांगलं हे वाटलं मला पॉईंट याच्यामध्ये, गाडी कुठं आहे काय आहे सगळ्या ॲपवर समजते.
हम्म.
GPS, हां, GPS Navigation आहे गाडीचं, किती किलोमीटर गेली, कुठून आली, कोणत्या कुठं आहे गाडी सध्या उभी.
म्हणजे लोकेशन दाखवते GPS. वा. हम्म, हम्म. हम्म. सगळं दाखवते.
त्याचं एक खूप चांगलं वाटलं. म्हणजे कोणी जर नेली आपली गाडी सपोज चोरीला गेली, तर आपल्या मोबाईलमध्ये सगळं समजून जाते की कुठं आहे.
हम्म, हम्म, हम्म. समजून जाते. हम्म, हम्म, हम्म.
पोलिसांच्या जवळ जायचं पण काम नाही, डायरेक्ट आपण गाडी जवळ जाऊ.
<laughs> म्हणजे चोरी गिरी व्हायचं काही आपली भीती आहे नाही.
हा, नाही.
आणि समजा तुम्ही आता ॲसेसरीजमध्ये काय काय लावले समजा याले, म्हणजे 1,45,000 दिल्याच्या नंतर आणखीन तुम्ही काय लावलं याच्यावर?
काहीच नाही लावलं ते.
अबे ते लावलं तर वाटते ना रे, ते मागून लावलं ते काहीतरी
ते एक वेळा लावलं होतं, पण ते काही जास्त दिवस टिकलं नाही.
टिकलं नाही कारण हां, म्हणजे आता कसं आहे, या गाडीवर टिबल सीट बसला का नाही थोडंसं की असं ते मागच्याला थोडंसं लोटल्यासारखं होते, म्हणून ते निघून गेलं आणि लावलं होतं.
पोट्यानंच असं असं करू करू तोडून टाकलं ते. हा, आणि लेडीजसाठी लावलेलं आहे.
त्यानंतर हे लेडीज स्टँड लावलेलं आहे इथं.
ऑनलाईन बोलावलेलं आहे.
ऑनलाईन काय बोलावलं?
फ्लिपकार्ट.
फ्लिपकार्टहून. आणि लावलं कसं काय मग?
ते दुकानात तिथं सर्व्हिस सेंटरवरून फ्री.
घरी दुकानात. हो का? किती किती झालं होतं हे?
आणि एक चांगली गोष्ट आहे आणखी याची की याची सर्व्हिस फ्री आहे. कुठं बजाज चेतकची सर्व्हिस चार्जेस पडतात, आयथरचे सर्व्हिस चार्जेस आहे, याची सर्व्हिस फ्री आहे.
Service free?
हा, कुठं पण कधी पण गेले तुम्ही तिथं की विदाऊट चार्जेस सर्व्हिस आहे.
हां, म्हणजे तुम्ही अकोल्यातून घेतली होती नाही?
हा, अकोल्यातून.
आणि मग जर समजा आता तुम्ही 18,000 किलोमीटर चालवली तर मग आता सर्व्हिसिंगच्या वेळेस समजा काय काय?
काही सर्व्हिसिंगच नाही आहे, पण काही जर असं नट वगैरे काही डिले झाले, काही पार्ट वगैरे टाकायचं काम पडलं तर फ्रीमध्ये टाकून देतात.
हम्म, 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 हम्म. आणि कसा विषय आता मंडळी, आता आपलं आता हे जे नॉर्मल आपली हे जे आहे आपली HF deluxe, तर याच्यात आपल्याला ऑइल वगैरे चेंज करायला लागत असते आणि याच्यात ऑइल चेंज करायचं काम.
नाही, आता 20,000 किलोमीटरवर समजा 1000 किलोमीटर एक सर्व्हिसिंग करायला लागते, तर 20 सर्व्हिसिंग करायला लागले असते हिच्या.
हो हो हां
एक सर्व्हिसिंगचे जवळपास चार्जेस पडतात 1000 रुपये, तर 20,000 रुपये तेच तुमचे तिथंच कमी होतात.
हां
एक चांगला पॉईंट तो पण आहे.
हां. म्हणजे याच्यात मी आता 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 ऑइल इंजिनच नाही आहे, इंजिन नाही तर ऑइलचा प्रश्नच नाही आहे. तर हे अशा प्रकारे आहे इथं आपल्याला अशा प्रकारे हे लाईट वगैरे भेटून जातात.
हे चार्जर आहे.
हे चार्जर आहे इथं. आणि या गाडी संग हेल्मेट वगैरे काही भेटलं होतं का तुम्हाला?
हा, 2 हेल्मेट भेटले होते बोगस क्वालिटीचे, ते ठेवून दिलेलं आहे घरी,
अरे चायला, हो का? <laughs> अशा प्रकारे आहे मंडळी. आणखी ॲक्सेसरीज काही लावली नव्हती भाऊ तुम्ही? आणि हे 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 पहिले चालतं, पहिले झालं होतं मंडळी.
काही लावायचं कामच नाही पडलं.
तर अशा प्रकारे आहे मंडळी ओलाची S1 Pro. म्हणजे जर समजा जर तुम्हाला इलेक्ट्रिक पाहिजे असेल तर
आणि याच्यात नवीन नवीन फीचर दर वर्षी समजा 6 महिन्यातून एक वेळा येत राहतात. कशा आहेत आता, स्पीड डिटेक्शन आहे.
ॲक्टिव्ह होतात. हम्म, हम्म, हम्म.
आणखी आपण जर एका जमाना ब्रेक दाबले तर गाडी पूर्ण बंद होऊन जाते.
हम्म. हम्म.
हा हा, खूप सारे फीचर आहे.
म्हणजे हाय स्पीडवर.
ज्यात जर एखादा गड्डा वगैरे आला, आपण समोरचा ब्रेक एकदम ताकदनं दाबला तर गाडी एकदम अशी कंट्रोल होते, अशी हालत नाही अशी.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
मग स्पोर्ट बाईक सारखी आहे गाडी.
ते काय म्हणतात भाऊ, तुमचं काय म्हणणं आहे या गाडीवर सांगा.
काही नाही, काही नाही म्हणणं माय.
तुम्ही लाजू नका. तुम्ही हे आमचे भाऊ जरा लाजतात. हे आहेत आमचे निशांत भाऊ बैरट, चांदूरचे, चांदूरचे किंग.
रे बा.
गाडी खूप चांगली आहे, फक्त रोड पाहून गाडी घ्यायची.
बरं, तुम्हाला आवडली का गाडी सांगा, का काहून आवडली?
हो, पेट्रोल नाही लागला ते.
<laughs> म्हणते 1.5 लाखाची आहे.
<laughs> मग भाऊ पैसे दिले नाही का 1.5 लाख रुपये?
हो, दिले ना रे बा, म्हणून चांगलं आहे ते.
मग मग पेट्रोल टाकायला लागत.
चांगली गोष्ट आहे, ते दाखवून तू.
तर मंडळी अशा प्रकारे आहे ओलाची S1 Pro. अन बरं सांग आता मला ऑनेस्ट सांग एकदम की बा आता जर समजा 1.5 लाख तुला दिले तर तू एवढी हे आहे तर तू पेट्रोल, तू इलेक्ट्रिक घेशील का पेट्रोलच घेशील त्या यूजच्या हिशोबानं?
बस हे टपर व्यवस्थित बरं. आतापर्यंत जो यूज हिने दिलेला आहे, जे सपोर्ट हिने दिलेला आहे, त्या हिशोबाने इलेक्ट्रिक घ्यायला परवडेल.
हां हां हां
कारण की काही कुठंच बंद नाही पडली, अशी स्पीड एकदम कमी नाही झाली कधी, किंवा फुल चार्जिंग झाल्यानंतर 60ची स्पीड दिली.
हां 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 हां. हम्म, हम्म, हम्म.
जेवढी आहे तेवढीच देते, 110, 100, फक्त टायर मध्ये हवा.
आणि मंडळी, या गाडीचा सगळ्यात मोठा ॲडव्हान्टेज माहीत आहे काय? आता आपण बुलेट घेतो, बुलेट कोणती समजा ते 350 मेटिओर झाली, तर कायसाठी घेतो किंवा गाडीत जास्त व्हायब्रेशन नसले पाहिजे, गाडी स्मूथ चालली पाहिजे. आता फोर व्हीलरचं कसं असते, जेवढं मोठं इंजन तेवढं गाडी स्मूथ असते. तर या गाडीत ना आपल्याला ते विषय आहे ना, म्हणजे हा जो आहे का नाही, आता येणं जाणं पण 90 किलोमीटर होते, तर याला असं काही फीलच होत नाही की बा आपण लय एकदम दुरून गाडी चालवून आलो, एकदम थकलो, असं काही विषयच नाही. म्हणजे याचा रोजचा येणं जाणं. आता पेट्रोलच्या गाडीत जर आता यात जर माझ्या गाडी समजा या गाडीवरच जर समजा आता 90 किलोमीटर येणं जाणं म्हटलं तर माणूस पुरा आखडून जाते, कारण 60च्या स्पीडवर हे गाडी एवढी व्हायब्रेशन मारते, म्हणजे हा बिन आपल्याला एक ॲडव्हान्टेज होऊन जाते. म्हणजे आपण लॉंग जर्नी जे समजा 90 किलोमीटर 100 किलोमीटर नॉनस्टॉप या गाडीवर करू शकतो. तर हा बिन एक मला याचा प्लस पॉईंट वाटला. आता कसं व्हायब्रेशन असतात गाडीत नाही, मग त्याला हे जर गाडी 60च्या स्पीडनं चालू तर किती व्हायब्रेट मारते, तर म्हणजे याच्यावर आपण वाटत नाही.
हो, व्हायब्रेट हो, काहीच नाही वाटतच नाही काही. राईड राईड काय कुठं करत आहोत,
म्हणजे हा येते ना आता रोज 50 किलोमीटर येणं जाणं, तर काही वाटतच नाही आले की बा आलो गेलो.
झटके पण जास्त माहीत नाही पडत.
म्हणजे शॉपक वगैरे बी चांगले आहेत गाडीचे.
हे झटके जास्त माहीत नाही पडत म्हणून हे टपर टपर ढिल्लं होतं ते लवकर.
समजा आता हे थोडं ढिल्लं झालं, पण आता हे जे आहेत आता याच्यात नाही फ्री आहे म्हणतात चार्जिंग, त्या युवराज बरोबर हे फ्री आहेत म्हणतात चार्जिंग, तर आता काही विषयच नाही आहे सर्व्हिस.
सर्व्हिस सर्व्हिस सर्व्हिस
आणि चार्जिंगला किती वेळ लागते लावते हो?
चार्जिंग 4 घंटे लागतात.
4 घंटे,
फुल चार्जिंग वाले तर फुल व्होल्टेज असतात 3-3.5 घंटे लागतात.
4 तासात.
तर कंपनी 220.
आणि ते चार्जर वार्जर काय वोल्टचं आहे? 220. तर मंडळी अशा प्रकारे होती ओलाची S1 Pro. आणखीन काही सांगायचं आहे का? सांगून द्या. आता तुम्ही एल निसान सर्व्हिसिंगले
तसं तसं माझ्या मित्राजवळ चेतक आहे, बजाज चेतक. तो सांगत होता की ते पण चांगली आहे, असं काही नाही, हेच घ्यायला पाहिजे म्हणून, कारण की ते खूप धट गाडी आहे. आपल्या विदर्भामध्ये तेच गाडी जास्त ट्रेंडिंगला चालू आहे सध्याच्या कंडिशनमध्ये. आमच्या कॉलेजमध्ये फक्त एकच हे आहे ओला, बाकी सगळे 4-5 बजाज चेतकच आहे.
बजाज चेतक.
तुम्ही आता विचार करू शकता की त्याची
त्या गाडीत माहित आहे का आपल्याला क्वालिटी जी आहे थोडी चांगली भेटून जाते, पण मग त्या गाडीत रेंज कमी आहे म्हणते ना.
मग रेंज आता सिटीवालेच ना
आता क्वालिटीचा आता बा विषय कसा आहे, आता क्वालिटी वाढली तर गाडीचं वजन वाढणार आहे, गाडीचं वजन वाढलं तर रेंज तर कमीच होणार आहे.
वजन वाढलं तर रेंज कमी होणार.
आता हे गाडीमध्ये थोडं म्हणजे असं फायबर टाईप आहे, तर रेंज तर जास्त देणारच आहे ही गाडी.
फायबर दिली आहे,
तर मंडळी अशा प्रकारे आहे. म्हणजे एक जण आहे आमच्या कॉलेजमध्ये जो बजाज चेतक आहे, तो येते किती किलोमीटर आहे त्याचं गाव ते आहे बा.
ते त्याचं वेगळं काम आहे.
म्हणजे तो येते जवळपास 75 किलोमीटर जाणं आणि 75 किलोमीटर येणं, आणि त्यांना गेलाय चार्जिंगची गाडी.
70 किलोमीटर आहे ना.
म्हणजे तुम्ही विचार करा हे काय खतरनाक चालू आहे विषय. तर अशा प्रकारे आहे मंडळी.
तुम्ही बुलेटच घ्या सजेशन मध्ये, मस्तपैकी पेट्रोल टाकत जा.
<laughs> जर रोड वगैरे चांगले असतील, बजेट असेल, इलेक्ट्रिक पाहिजेच बा पाहिजेच, तर मग तुम्ही ही गाडी कन्सिडर करू शकता.
माझ्या भावाजवळ बुलेट होती, तीच चावरत देत जाय, पेट्रोल टाकू टाकू रोज थंडावत जाय. <laughs>
<laughs> मग काय झालं, इथून टाकली
मला पण तेच घ्यायची होती, पण स्प्लेंडर मध्येच पेट्रोल टाकता.
पण. <laughs>
म्हणून ओला आणली.
असं असं असा विषय आहे मंडळी. आता कसं असते, आता कसं आहे, रोजचं जर असलं समजा एखाद्या वेळेस मागते घरी पैसे 100-200, पण रोजचं जर असलं 100 द्या 200 द्या, तर ते रोजचं हो 200चं पेट्रोल लागत जायला रोजचं, 200-250चं, कारण गाव बिन दूर आहे.
200चा लागायचा रोज, 100, 200 250 200 250.
तर मंडळी अशा प्रकारे होती ओलाची S1 Pro. आणि आता बॅटरी वगैरेचं काय म्हणजे समजा आता 5 वर्षानंतर समजा खराब झाली तर मग
कंपनीने सांगितलं 50,000 किलोमीटरची गॅरंटी 4 वर्षामध्ये. ते आता 4 वर्षामध्ये हो का एका वर्षामध्ये हो, आता हिची 2 वर्षामध्ये 50,000 होऊन जाईल.
आणि याची नाही का पुरी बॅटरी नाही चेंज होत वाटते, त्यातले सेल्स असतात का नाही ते चेंज होतात.
सेल्स, हा सेल्स असतात.
आता कसं, आता लोकात लय भ्रम आहे किंवा इले आता एवढं चालवल्याच्या नंतर किंवा आपल्या मला बॅटरी लय महाग आहे असं तसं, पण फक्त आपल्याला ती पुरी बॅटरी नाही चेंज करायला लागत, फक्त जे थोडे सेल्स असतात ना त्यातले, म्हणजे सेल्स म्हणजे असे जे समजा जे डेट झाले ते आपल्याला
70. हिची बॅटरी खूप महाग आहे, हिची बॅटरी महाग आहे, पण याच्यामध्ये सेल आहे पूर्ण. एका दमान तुम्हाला सेल नाही टाकायला लागत. जे कॅमेरामध्ये असतात ते माहिती आहे ना तुम्हाला, रिचार्जेबल ते वाला.
चार्ज करायला लागतात. म्हणजे काही असा काही लय मोठा काही खर्च होत नाही.
चार्ज नाही, चेंज करायला लागतात. 150 रुपयाचा एक सेल आहे वाटते तो.
आता याचा आता ही समजा गाडी जाईन आणखीन 2-3 वर्ष तर आपल्याला समजेन काय एक्सपिरियन्स आहे या गाडीचा. तर म्हणजे यायचं असं म्हणणं आहे की सध्याच्या कंडिशनमध्ये Ola S1 Pro याच्यासाठी चांगली आहे, म्हणजे याच्यात काही यायला काही खराबी वाटली नाही.
बेस्ट आहे.
आणि याचं असं बी नाही की बा पेट्रोल गाडी घेतली नाही तर काही असं काही नाराज आहे या गाडीपासून, तर असा काही विषय आहे नाही. म्हणजे ओव्हरऑल जे पाहिलं आपण समजा तर Ola S1 Pro जी गाडी आहे ती चांगली आहे. तर मंडळी हाच होता आपला व्हिडिओ. बरं रिसेलचा काय विषय आहे सांगा या गाडीचा?
रिसेल काहीच नाही, आपल्या बरोबर आहे.
हा हा बा, आता म्हणजे कसा आहे विषय, हा
आपल्या रिक्सवर गाडी घ्यायची. बॅटरी म्हणजे देवभरोसे गाडी आहे असं पण मतलब चालते, कारण की आता बॅटरी जर एकाच वर्षामध्ये खराब झाली तर पण चेंज होऊ शकते, पण 40,000 किलोमीटर नेमकेच झाले, तुमची जर बॅटरी गेली तर ते तुमचं लक खराब, मग काहीच नाही होऊ शकत.
हा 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 तेच आहे. कारण कसं आहे, आता 1,45,000ची गाडी आहे, आपण वाचवली या गाडीतून समजा आता 40,000 रुपये आतापर्यंत वाचवले, आता राहिले 1 लाख रुपये वाचवायचे. पण आता या गाडीचं कसं आहे, आता हे जी गाडी आहे हे गाडी चालली जवळपास 70,000 किलोमीटर. इकडे दाखव ना याच्या किलोमीटर.
<laughs>
हे गाडी चालली जवळपास 70,000 किलोमीटर. तर इले कितीचं पेट्रोल लागले असेल रे आतापर्यंत?
70, 40 आणि 40 80, 160,
1.5 लाख हजार, 80, 1,60,000 रुपयाचं समजा या गाडीला आतापर्यंत पेट्रोल लागलेलं आहे. आणि या गाडीची तेव्हा किंमत होती जवळपास 70,000 रुपये. मग 1.60 आणि 70 किती झाले? 2,40,000. तर 2,40,000 रुपयाची ही गाडी आहे. आणि ही जर गाडी समजा आताच्या कंडिशनमध्ये आपण विकली तर या हे हां समजा 40,000 रुपयापर्यंत ही गाडी आपल्याला समजा रिसेल भेटून जाते.
30-35 हजाराची जाते.
म्हणजे काही ना काही रिसेल आपल्याला या गाडीमध्ये भेटून जाते. पण तुम्ही जर म्हणसाल की बा मी इलेक्ट्रिक गाडी घेतो, भाऊ तिरपं उरायला ना जास्त ते, आणि तुम्ही जर म्हणसाल आम्ही इलेक्ट्रिक गाडी घेतो आणि रिसेल पाहिजे आम्हाला, तर तसा काही विषय आहे नाही. जर समजा तुम्ही
पण रिसेल करायला दिले काही कामच नाही पडत ना, कारण की बॅटरी चेंज झाली तर गाडी परत नवीन होऊन जाते. मग परत तुमची गाडी आणखी 50-60 हजार किलोमीटर चालते.
हो हो म्हणजे कसं आहे, मेंटेनन्स काही आहेच नाही या गाडीला, विषय असा आहे.
डायरेक्ट नवीन करता तुम्ही तुमच्या गाडीला, बॅटरी चेंज केली की गाडी नवीन.
झालं काहीच बाकी काही.
तिचं इंजन खराब होते, सगळं इंजन बदलून भेटत नाही, आणि बदलून भेटलं की मग ते त्याच किमतीमध्ये पडते ते.
आणि तर मग ते मग मग तर पुरी गाडीच आहे मग.
हा.
तर मंडळी, अशा प्रकारे आहे आमचा एक्सपिरियन्स. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तर भेटू अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. आणि भाऊ, धन्यवाद, तुम्ही तुमचा एक्सपिरियन्स आमच्या ऑडियन्सपर्यंत शेअर केल्याबद्दल.
घ्या, बुलेट घ्या.
चला.